नाव आहे, त्यांचा मनपूर्वक धन्यवाद आहे. राहिलेला पंचेचाळीस सोडायचा आहे. एक ला गोसाई बाबा प्रसन्न कुमारी साक्षी सागर काळे माळशिरस, दोन ला वेताळ साहेब प्रसन्न सोन्या ग्रुप निमगाव, तीन ला गाड्या सुटल्या.
सुटला सुटला या मैदानातला गट क्रमांक पंचेचाळीस सुटला.
गट क्रमांक सुटला, पंचेचाळीस सुटला आणि पंच पंचेचाळीस मध्ये लढत चालू झाली.
साठ वाले
एक बाद झाला. सात गाड्या, सात गाड्यांचा रणसंग्राम चालू झाला. सुंदर अशा गाड्या पळा, सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण बाजी मारतय? लढत अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
येऊ द्या एकावन्न ते साठचे बैलगाडी मालक.
गट क्रमांक एकोणपन्नास मध्ये सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली, त्याबद्दल अर्जुन ड्रायव्हर मोळकरांसाठी ऑनलाईन तीनशे जे नाव आहे ते ड्रायव्हर आपलं ऑनलाईन चेक करा.
गट क्रमांक पंचेचाळीसचा निकाल, पंचेचाळीसचा निकाल आहे. तास क्रमांक आठ मधून धावली गाडी भैरवनाथ प्रसन्न सोमेश्वर प्रसन्न वेद पवार माळवाडी बारामती लाटे या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.